नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे audio book आहे. आपणास हे audio book आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भाग 10. जिद्दी स्वभाव. माझा स्वभाव पहिल्यापासूनच जिद्दी. आता तो तसा आहे किंवा नाही हे नक्की सांगता येणार नाही, पण लोक म्हणत असतील की माझा स्वभाव अजूनही तसाच जिद्दी आहे. माझ्या लहानपणीची एक गोष्ट सांगतो. मला वाटतं की मी इंग्रजी दुसऱ्या इयत्तेत शिकत होतो. आमची शाळा होती साताऱ्याला, कॅम्पमध्ये. त्यावेळी पेंडसे नावाचे एक मास्तर असत आम्हाला. त्यांचं माझ्यावर अतिशय प्रेम होतं. माझा स्वभाव हट्टी आहे हे माझ्या सवंगड्यांना माहीत असल्यामुळं एखादी गोष्ट करू नकोस म्हणून मला सांगितल्याबरोबर मी ती हटकून करणार हे त्यांना माहिती होतं. एकदा खूप पाऊस पडलेला होता आणि आमची शाळेत जाण्याची वेळ झाली होती. माझ्या मित्रांनी मला सांगितलं, बघ बुवा, पाऊस खूप पडतोय, तू आपला पावसात जाऊ नको हा, उगाच चिंब भिजशील. मला तेच पाहिजे होतं. माझा थोरला भाऊ छत्री घेऊन निघाला. मी त्याला साफ सांगितलं, तू आपला छत्री घेऊन जा कसा, मी एकटा पावसात भिजत येणार. भावानं माझं मन वळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याचं म्हणणं धुडकावून लावलं. आमची स्वारी छत्री बित्री न घेता थेट पावसात जायचं असं ठरवून निघाली. मी त्यावेळी वेलबुट्टीची टोपी वापरत असे. ती टोपी पावसात भिजेल म्हणून माझी पाटी, पुस्तकं आणि ती माझी आवडती टोपी मी माझ्या भावाच्या स्वाधीन करून दिली. तो पुढं निघून गेल्यावर मी पावसातनं भिजत भिजत शाळेच्या रस्त्यानं निघालो. पाऊस अगदी मुसळधार पडत होता. मी शाळेत येऊन पोहोचलो तर काय, अगदी नखशिखांत चिंब भिजलेलो.
मास्तरांनी मला अशा स्थितीत पाहिल्यावर त्यांना फार वाईट वाटलं. त्यांनी मला विचारलं, अरे पावसात छत्री घेऊन का नाही आलास? मी जबाब दिला, छत्री एकच होती दोघाही भावांमध्ये, म्हणून मी असा भिजलो. ही माझी निव्वळ थाप होती. हे काही त्या भोळ्या मास्तरांच्या ध्यानात आलं नाही. लगेच माझ्या थोरल्या भावाला त्यांनी बोलावून घेतलं. तो तेव्हा चौथीत शिकत होता. त्याला मास्तरांनी विचारलं, दाखव पाहू तुझ्या अंगात सदरे किती आहेत ते. माझ्या भावाच्या अंगात एकच सदरा होता. तेव्हा त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला माझ्याबरोबर आपल्या घरी पाठवलं आणि त्याला सांगितलं, घरी याला नीट आंघोळ करायला गरम पाणी दे, त्याला एक लंगोट दे आणि त्याचे कपडे म्हणजे धोतर आणि सदरा वाळत घालायला लाव, म्हणजे संध्याकाळी ते घालून तो आपल्या घरी जाईल. त्याप्रमाणे मास्तरांच्या मुलानं मला आपल्या घरी नेऊन गरम पाण्यानं आंघोळ घातली आणि नेसायला एक लंगोट दिली. संध्याकाळपर्यंत शाळेच्या तडाख्यातनं आपण सुटलो म्हणून मला खूप आनंद झाला. मी किवल्या बावल्या करत आणि तोंडानं शिट्ट्या वाजवत असाच शाळेच्या बाहेर हिंडत होतो. मी वर्गात आलो नाही असं पाहून मला वर्गात आणण्याविषयी पुन्हा मास्तरांनी एका मुलाला सांगितलं. नुसती लंगोट घालून साऱ्या मुलांदेखत वर्गात बसण्याची मला विलक्षण लाज वाटत होती. पण मास्तर म्हणाले, अरे इथं तर सारी मुलंच आहे, त्यांची तुला लाज वाटायचं काय कारण? मी आपला तसाच रडत रडत वर्गात बसलो. पण या गोष्टीची मला इतकी लाज वाटली की तेव्हापासून माझ्या स्वभावाचं ना काढी टाकायचा असा मी मनाशी निर्णय केला. तो कितपत साधला हे इतरांनी मला सांगायचं. आमचं आडनाव आंबेडकर नव्हतं. आमचं खरं आडनाव होतं आंबावडेकर. आंबावडे या नावाचं खेड तालुक्यातलं दापोलीजवळ 5 मैलांवर एक लहानसं खेड आहे. त्यामुळं आम्हाला आंबावडेकर याच आडनावानं लोक ओळखत असत. या आंबावडेकर आडनावाचं आंबेडकर नाव कसं झालं त्याला इतिहास आहे. आम्हाला आंबेडकर नावाचे एक ब्राह्मण मास्तर होते. ते आम्हाला फारसं काही शिकवत नसत, पण माझ्यावर त्यांचं फार प्रेम होतं. मधल्या सुट्टीत मला भाकरी खाण्यासाठी शाळेपासनं दूर असलेल्या आमच्या घरी जावं लागतं हे आंबेडकर मास्तरांना पसंत नव्हतं.
पण तेवढ्याच वेळ बाहेर भटकायला मोकळीक मिळे म्हणून मलाही भाकरीसाठी मधल्या सुट्टीत घरी जाण्याची फार मजा वाटायची. पण आमच्या या मास्तरांनी एक युक्ती योजली. ते आपल्याबरोबर भाजी भाकरी बांधून आणत आणि रोज मधल्या सुट्टीत कधीही न चुकता मला बोलावून घेऊन आपल्या फराळापैकी भाजी भाकरी मला खायला देत. अर्थातच शिवाशिव होऊ नये म्हणून ते आपली भाजी भाकरी वरूनच माझ्या हातावर टाकत. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या प्रेमाच्या भाजी भाकरीची काही अवीट गोडी असे. त्या गोष्टीची आठवण झाली म्हणजे माझा गळा अगदी दाटून येतो. खरोखर आंबेडकर मास्तरांचं माझ्यावर फार प्रेम होतं. एके दिवशी त्यांनीच मला सांगितलं की आंबावडेकर आडनाव आडनीड आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे माझं आडनाव छान आहे, तेच तू यापुढं लाव. आणि त्याप्रमाणे त्यांनी कॅटलॉगमध्ये तशी नोंदही करून टाकली. मी विलायतेत राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी निघालो तेव्हा त्यांनी मला अत्यंत प्रेमळ पत्र पाठवलं होतं. ते पत्र माझ्या संग्रही आहे. पुढं केव्हा तरी माझं आत्मचरित्र लिहिण्याची मला स्फूर्ती झाली तर मी त्यात ते छापणार आहे. या आमच्या आंबेडकर मास्तरांचं सारंच काही आऊर होतं. शाळेची घंटा झाली की ते वर्गात येत. रहिमतुल्ला नावाचा एक मोठा मुलगा आमच्या वर्गात असे. त्याच्यावर सारा वर्ग सोपवून खुशाल बाहेर निघून जात. हा रहिमतुल्ला सुद्धा आमच्या वर्गातलाच विद्यार्थी. त्याच्या आणि आमच्या वयात जमीन आसमानचा फरक. आम्ही 10-10 वर्षांची मुलं तर त्याचं वय 25-30 वर्षाचं. संध्याकाळी वर्ग सुटण्याच्या वेळी पुन्हा आमचे मास्तर परत येत आणि रहिमतुल्लाला विचारत, कसं काय, मुलांनी गडबड फारशी केली नाही ना? नाही, असा रहिमतुल्लानं जबाब दिला. म्हणजे ते निश्चिंत मनाने घरी निघून जात. हे मास्तर दुपारभर कुठे जात असं तुम्ही विचाराल तर आमच्या शाळेसमोर एक पेपरमिंट आणि सिगारेट विकणाऱ्या कोमट्याचं दुकान असे. त्या दुकानात शिपाई आणि शिपायांची मुलं देखील नेहमी काही जिन्सा विकत घेण्यासाठी जात असत. त्यामुळं या दुकानाची चांगली चलती होती. शाळा चुकवून या दुकानात आमचे मास्तर हिशेब लिहिण्याचं काम करत असत. त्याबद्दल त्यांना 20-25 रुपयांची प्राप्ती होत असे.
पुढं वार्षिक आढावा घेण्यासाठी डेप्युटी हजर झाले की मग आमच्या मास्तरांची भारी तारांबळ उडे. डेप्युटींनी वर्गात गणित घातलं की मग आमच्या मास्तरांनी पाटीवर त्या उदाहरणाचं उत्तर ठळक अक्षरात लिहून ते आम्हाला शेजारच्या खोलीतनं डेप्युटीला नकळत दाखवायचं की आम्हा साऱ्यांची उत्तरं बरोबर यायची आणि अर्थातच मास्तरांच्या उत्तम शिकवणुकीबद्दल त्यांना शाबासकी मिळायची. परीक्षा आटोपल्यानंतर संपूर्ण शेरेबुकात आमच्या मास्तरांना उत्तम शेरा मिळायचा. डेप्युटींना मास्तरांकडनं चहा, चिवडा, चिरूट यांचा नजराणा मिळत असे. अशा तऱ्हेनं एकदा चांगला शेरा मिळाल्यानंतर पुढं वर्षभर अगदी निश्चिंती असे आणि आमच्या मास्तर साहेबांना मेहताजींचं काम निर्धास्तपणे वर्षभर करता येई.